Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कडेगावात 10 दिवसांचा अल्टीमेटम, नाहीतर कोण येणार अडचणीत? केन ॲग्रो रायगाव कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेचं निवेदन. थकीत ऊस बिलांसाठी अल्टिमेटम देत दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. चला चला, दिवाळी आली, KSK मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. 2000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, 5000च्या कपडे खरेदीवर 10 किलो साखर फ्री. गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात. सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन. भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण KSK mall, Alsand, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीनं Ken agro sugar limited Raigaon sugar येथील साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना थकीत ऊस बिलासाठी निवेदन देण्यात आलं. सन 2017 पासूनची थकीत बिलं तात्काळ 10 दिवसांच्या आत द्यावीत, तसेच चालू गळीत हंगामासाठी रुपये 5000 प्रतिटन भाव द्यावा, यासह इतर मागण्यांसाठी संघटनेनं कारखान्याला 10 दिवसांचा स्पष्ट अल्टिमेटम त्यांनी दिला. या मुदतीत मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करत ऊस व साखर वाहतूक रोखण्याचा इशाराही देण्यात आला. कडेगाव, पलूस, खानापूर, कोरेगाव, खटाव व कराड तालुक्यातील नागेवाडी, भाग्यनगर, हिंगणगाव बुद्रुक, येतगाव, गोडाचीवाडी, वांगी, विटा, उपाळेफाटा या गावांची बिलं येणे बाकी आहेत. शेतकरी संघटनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. यावेळी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, युवा सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी, पलूस तालुका अध्यक्ष श्याम येडेकर, युवा तालुका अध्यक्ष गणेश गायकवाड, क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड अध्यक्ष भाऊसाहेब पवार, खानापूर तालुका अध्यक्ष प्रदीप देवकर यांच्यासह शेतकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे निवेदन केन ॲग्रो होलसेलर अतुल माने यांनी स्वीकारलं. या निवेदनाच्या माहितीसाठी प्रत साखर व ऊस आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी सांगली, तहसीलदार कडेगाव आणि पोलीस निरीक्षक कडेगाव यांनाही पाठवण्यात आलं.
नमस्कार, मी परशुराम माळी, शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष रघुनाथदादा पाटील प्रणित.
आज शेतकरी संघटनेच्या वतीनं डोंगराई सहकारी साखर कारखान्यावर केन अग्रो शुगर्स लिमिटेड रायगाव या कारखान्याची थकीत बिले, गेल्या 8 वर्षापासूनची जी थकीत ऊसाची बिले शेतकऱ्यांची आहेत ती मिळण्यासाठी आज डोंगराई सहकारी साखर कारखान्यावर व केन ॲग्रो शुगर्स लिमिटेड रायगाव या कारखान्यावर शेतकऱ्यांच्या संघटनेच्या वतीनं आज धरणे आंदोलन व मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चासाठी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. मोर्चाचे निवेदन आम्ही कारखान्याचे MD यांना देण्यासाठी आलो असता कारखान्याचे MD Jayakar Patil हे काही त्यांच्या पूर्वनियोजित कामामुळं मुंबईला गेले असल्यामुळं ते सदर ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु त्यांचे जे ॲडिशनल जे अधिकारी होते अतुल माने म्हणून, त्यांना आम्ही आज कारखान्याचं निवेदन दिलेलं आहे व शेतकऱ्याची जी आजपर्यंतची थकीत ऊसाची बिले आहेत ती ऊसाची बिले येत्या 10 दिवसामध्ये दिली पाहिजेत अशी आम्ही मागणी लिखित यांना दिलेली आहे. 10 दिवसामध्ये जर ही बिले न दिल्यास शेतकरी संघटना उग्र आंदोलन करणार आहे. या कारखान्याला कोणत्याही प्रकारचा ऊस येऊ दिला जाणार नाही. हा कारखाना दुसऱ्या कुठल्याही कंपनीला चालवाय दिला असेल करारानं किंवा दुसऱ्या कुठल्याही एका शुगर फॅक्टरीला कारखाना चालवाय दिला असला करारानं तरीसुद्धा त्या कारखान्याचा ऊस ही पूर्ण बिले दिल्याशिवाय चालू होऊ दिला जाणार नाही. हे आजच्या या शेतकरी संघटनेच्या आंदोलनानं जाहीर आवाहन करत आहे. आणि तरी डोंगराई शुगर्स लिमिटेड रायगाव या कारखान्याच्या प्रशासनानं व त्यांचे चेअरमन, कार्यकारी संचालक यांनी याची तात्काळ नियोजन करून हे ऊसाची बिले तात्काळ येत्या 10 दिवसात द्यावीत अशी आज आम्ही विनंती केलेली आहे. अन्यथा हे तीव्र आंदोलन या कारखान्याच्या विरोधात अटळ आहे. हे आजच्या या आंदोलनाने आम्ही जाहीर करत आहोत. धन्यवाद.
कडेगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.